एखाद्या माणसाच्या शारीरिक दृष्ट्या काही कमतरता असतील किंवा मग काही गोष्टी त्याच्याकडून चुकीच्या घडलेल्या असतील तर त्याला चिडवण्यात, त्याला डिवचण्यात खूप धन्यता मानतात आणि खूप मजा येते त्यांना.
हम्म. हम्म. धन्यता मानणार.
तर त्याच्यामुळे त्याचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर काय होतो हे लोकांना नाही माहिती.
बरोबर आहे.
मला माणसाचा फोबिया होता.
हम्म.
चार माणसाच्या वर मला माणसं जमायची नाही,
नकोशी. हम्म.
कारण ते टेन्शन यायचं, कधी कोण काय बोलेल माहिती नाही. आणि चिडवायची लोक, तर मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पण गेलो होतो.
नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र घरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आज आमच्या स्टुडिओत श्री अंकुर विठ्ठलराव वाढवे आलेले आहेत. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं त्यांचं अभिनयविषयक कर्तृत्व आहे. केवळ अभिनयच नाही, एकांकिका लेखन, नाट्यलेखन, चित्रपटांमध्ये काम, वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम, यातून आपण त्यांना पाहत आलेलो आहोत. झी गौरव पुरस्कार, झी सिने गौरव पुरस्कार, झी अवॉर्ड अशा अनेक कार्यक्रमातून आपण त्यांना पाहिलेलं आहे. चला हवा येऊ द्या मधली त्यांची विविधांगी भूमिका आपण नेहमीच नावाजत आलेलो आहोत. अशा या अंकुरजींचं मी आमच्या या मुलाखती या सत्रामध्ये हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद. आणि मला इथे बोलवल्याबद्दल Nave Shahar आणि Nave Shahar उपसंपादक राजेंद्र घरत साहेबांनी इथे मला मुलाखतीसाठी बोलवलं त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
अंकुरजी, नेहमीप्रमाणे पहिला प्रश्न की अभिनय हे खायचं काम नव्हे. पडद्यावर एखाद्या कलावंताला बघणं, हसणं हे खूप सोपं आहे, पण तो कलावंत काय मेहनत घेतो, कसा अभिनय करतो, म्हणजे जे नाही प्रत्यक्षात त्याचा भास म्हणजे अभिनय. तर ही एक वेगळीच कला आहे, प्रत्येकाला ती जमते असं नाही. जसं वक्तृत्व ही वेगळी कला आहे, तसं अभिनय एक वेगळी कला आहे. तर ही कला शिकावी लागते किंवा अनेकांच्या ती अंगात उपजत असते. आपल्या बाबतीत नेमकं काय घडलंय?
नाही, मुळात अभिनय ही कला उपजतच असते. प्रत्येक सजीव प्राण्यामध्ये अभिनेता किंवा अभिनय हा दडलेला असतोच. फक्त एवढंच असतं की त्याला कुठल्याही शस्त्राला धार देण्यासाठी जसं घासावं लागतं तसंच प्रशिक्षण हे तेवढंच महत्वाचं आहे. मी अगदी लहानपणापासून अभिनय करायचोच, पण खरा अभिनयाची ओळख मला मुंबई विद्यापीठात जेव्हा मी नाट्यशास्त्रामध्ये MA करत होतो, म्हणजे थिएटर आर्ट्समध्ये जेव्हा मास्टर करत होतो तेव्हा खरी ओळख झाली. तर माझं म्हणणं तेच आहे की प्रशिक्षणही तेवढंच महत्वाचं आहे.
बरोबर. आता तुम्ही मराठीतून BA केलं, मराठीतून MA केलं, मास्टर ऑफ थिएटर आर्ट्स ही पदवी घेतली, नंतर JRF म्हणजे ती फेलोशिप असते, त्यासाठी तुम्ही विशेष व्यक्तींच्या कॅटेगरीतून तुम्ही प्रथम आलेला आहात.
हो.
हा सगळा तुमचा शैक्षणिक आणि अभिनयविषयक प्रवास झाला.
तुम्हाला पहिली संधी, ज्याला पहिला ब्रेक देणं म्हणतात, ते काय झालं?
व्यावसायिक रूप म्हणसाल तर मला 2014 मध्ये जसं मी पासआउट झालो त्यानंतर विजय केंकरे सरांनी पहिल्यांदा नाटकासाठी बोलवलं आणि माझं करिअरची सुरुवात किंवा टर्निंग पॉईंट म्हटलं तर ते नाटक जे सर्किट हाऊस नावाचं होतं.
अच्छा.
आणि अभिनयाची ओळख करून देण्यासाठी म्हणाल तर ग्रॅज्युएशन मध्ये शिकत असताना प्राध्यापक विलास भोरे यांनी एक एकांकिका स्पर्धेसाठी एक एकांकिका करत होते.
हो.
तर त्या एकांकिकेसाठी मला त्यांनी घरातून बोलवून आणलं होतं, कारण मी कॉलेजला जात नव्हतो.
अच्छा.
तर त्यांनी घरातून बोलवून आणलं आणि तिथे माझा अभिनयाशी किंवा नाटकाशी ओळख झाली. तो एक पहिला भाग आणि व्यावसायिक चा केंकरे सरांचा भाग.
मग तुमची स्वतः लिहिलेली पहिली एकांकिका कोणती?
माझी स्वतः लिहिलेली शाळा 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 नावाची होती, जी मी 2009-10 मध्ये लिहिली होती बहुतेक.
अच्छा. बर.
हा 9-10 मध्ये एका एकांकिका स्पर्धेसाठी लिहिली होती, कॉमेडी होती.
आणि नाटक
नाटक मी लिहून एक फाडून फेकलं होतं, कारण <laughs> असं होतं की बऱ्याचशा आयडिया असतात ना, ते सेम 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 येतात, म्हणजे सारख्या सारखे होतात.
का बरं?
मी मराठी भाषेवर नाटक लिहिलं होतं आणि त्याच कंटेंटचं, त्याच विषयाचं, त्याच पठडीतलं दुसरं एक नाटक मी पाहिलं होतं दुसऱ्यांचं.
बर. हो हो.
सो मी असं झालं की हे आता आले, मी लिहितोय, ते कॉपी वाटू शकतं म्हणून फाडून फेकलं मी.
अच्छा.
आणि त्यानंतर मी अकॅडमीमधून पासआउट झाल्यानंतर मी पहिलं नाटक लिहिलं,
काय नावाचं?
गाढवाची लात डायरेक्ट सरकारात, मराठी वगैरे दादा.
हो हो हो. तुमचा नाट्यविषयक प्रवास कसा आहे? तुम्ही कोणकोणत्या नाटकांमध्ये तुम्हाला भूमिका करता आल्या?
मी आतापर्यंत माझं व्यावसायिक नाटकामध्ये 7 नाटकात काम केलंय.
कोणकोणती?
सर्किट हाऊस, कन्हैया, अजून फर्स्ट क्लास, त्यानंतर निम्मा शिम्मा राक्षस, त्यानंतर वासूची सासू, गाढवाचं लग्न आणि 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 एक हो हो सावळ, हो, बालनाट्य होतं ते, मोठ्यांचं नाटक नव्हतं, सगळे लहान लहान मुलं होते, त्यात मी फक्त एकटा मोठा होतो.
गाढवाचं लग्न. गाढवाचं लग्न म्हणजे सावळा कुंभार मुख्य भूमिका. अच्छा. अच्छा.
हा,
आणि मग मालिकांकडे प्रवास कधी सुरू झाला?
त्याच दरम्यान सुरू झाला, कारण का बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या एका कामावरून दुसरं काम मिळतं, दुसऱ्या कामावरून तिसरं काम, फक्त ते काम टिकवण्याची जबाबदारी त्या अभिनेत्याकडे असली पाहिजे.
मिळत जात, एकाला एक लागून येतं आपले असे. बरोबर आहे.
तसंच मी सर्किट हाऊस करत असतानाच फक्त मराठी नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर एक कॉमेडी सिरियल आली होती, फक्त टाइमपास नावाची, ती केली. मग त्याच डिरेक्टरची दुसरी सिरियल होती त्याच चॅनलला, ती केली. त्याच डिरेक्टरची तिसरी सिरियल होती त्याच चॅनलला, जी नवीन प्रभाकर होस्ट करायचा नवीन कॉमेडी शो, ती केली.
अच्छा. नवीन प्रभाकर. हा.
आणि त्यानंतर मग बऱ्याच वर्षानंतर हवा येऊ द्या परत आलं माझ्याकडे, मग हवा येऊ द्या जॉईन केलं.
हवा येऊ द्याचे साधारण किती एपिसोड मध्ये तुम्ही काम केलं असेल?
मी 8 वर्षापासून करतोय.
अरे वा.
एपिसोड मला मोजले नाहीत मी तेवढे, पण 8 वर्षापासून कंटिन्युअसली मी करतोय हवा येऊ द्या.
हम्म.
त्याच्या आधी मी 10 वर्षापासूनच करायला असतो.
हम्म.
जेव्हा हवा येऊ द्या सुरू झालं होतं तेव्हा मी हवा येऊ द्यामध्ये गेस्ट म्हणून गेलो होतो प्रमोशनसाठी नाटकाच्या.
हम्म. बर बर.
त्यानंतर मला ऑफर आली होती, पण नाटकाचे एवढे प्रयोग चालू होते ना की ते मला करणं शक्य नाही झालं.
हा, वेळच करणं चांगलं नाही. आणि चित्रपट?
चित्रपट पण केले, जलसा, गावठी, अजून आता एक माझा एक मी मुख्य भूमिका असलेला एक सिनेमा येतोय कोलंबस नावाचा, ते आहे आहेत.
हम्म हम्म. सर्वसाधारणपणे आपले सहकलाकार, आपले वरिष्ठ कलाकार, आपले दिग्दर्शक, निर्माते हे कशी ट्रीटमेंट देतात आपल्याला सेटवर गेल्यानंतर? कसा असतो तो अनुभव सगळा?
काय असतं ना की बऱ्याचदा असं होतं, आपण दोघं ओळखीचे आहोत त्यामुळे ट्रीटमेंट चांगली मिळते, पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की ओळखीचे नसले तर ट्रीटमेंट थोडीशी 19-20 होतं, म्हणजे फरक पडतो.
बरोबर, फरक पडू शकतो.
पण जेव्हा आपला पहिला टेक होतो त्यानंतर मग सगळ्या गोष्टी बदलतात.
हा, त्या नजरा बदलतात, गोष्टी बदलून जातात. मग असा एखादा चटका लावणारा अनुभव असेल तर काय सांगाल तुम्ही?
पण नाही, चटका लावणार नाही, कारण काय, माझं एक स्पष्ट असं मत आहे की आपण जशी लोकांना ट्रीटमेंट देतो त्या बदल्यात आपल्याला तशीच ट्रीटमेंट मिळते.
बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे जर आपण हसी मजाकीत गमतीशीर काम केलं सेटवर तर आपल्याला सगळेजण तसेच हे करतात.
वागवते.
आणि जर आपण तिथे थोडं ॲटिट्यूडमध्ये कोणाला हिडीस पिडीस केलं तर सेटवर तुम्हाला ही वागणूक तशीच मिळणार.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. आता तुम्ही अभिनय, लेखन, नाट्यलेखन, चित्रपटात असं चहू अंगाचा तुमचा प्रवास सुरू आहे. तर मी तुम्हाला विचारलं जर अभिनय क्षेत्रामध्ये तुमची आवडीची व्यक्ती कोण, आवडता हिरो कोण, अभिनेता कोण, तर काय
खूप आहेत, खूप आहेत. कारण अभिनेता, कुठलाही अभिनेता हा थोडासा चोर असतो. म्हणजे कुठल्या अभिनेत्याचं कुठला प्लस पॉइंट आहे ते आपल्याला कसा साधायचा आहे, ते कसा अनुकरण करा, अनुकरण नाही पण ते त्या त्या लेवलला कसं जायला गेलं पाहिजे.
त्याचं कसं अनुकरण करता येईल, आपल्यात घेता येईल, कसं घेता येईल आपल्या पद्धत
तर ते ऑब्झर्वेशनसाठी मी बऱ्याच कलाकारांना ऑब्झर्व करतो आणि बरेच कलाकार माझ्या आवडीचे. त्यातल्या त्यात मराठीमधले अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, भरपूर आहेत, भरपूर आणि भरपूर. आणि माझा एक असा आदर्श कलाकार नाही, कारण त्याचं कारण हेच की मला प्रत्येक कलाकाराकडून काही ना काहीतरी घ्यायचं असतं, त्याच्यामुळे मी बघत गेलो, एका कोणाला फॉलो नाही केलं.
मिळत गेलेलं आहे. बऱ्याचदा काही काही कलावंतांच्या वाट्याला त्यांची काय असतील शारीरिक दुखणे खुपणे असतील, काही रचना असेल शरीराची, त्यानुसार कधी कधी कुचेष्टा वाट्याला येऊ शकते. तुमच्या वाट्याला आले असेल, काय भावना येते त्यावेळी मनात नेमकी?
भावना खूप वाईट येतात, कारण गोष्टी अशा असतात की म्हणजे अभिनेता झाल्यानंतर त्या गोष्टी सगळ्या बदलल्यात, पण अभिनेता होण्याच्या आधीच्या गोष्टी होत्या त्या फार त्रास.
फरक पडणार आधी.
कारण आपला एक मानव समाज जो आहे ना तो कधीही एखाद्या माणसाच्या शारीरिक दृष्ट्या काही कमतरता असतील किंवा मग काही गोष्टी त्याच्याकडून चुकीच्या घडलेल्या असतील तर त्याला चिडवण्यात, त्याला डिवचण्यात खूप धन्यता मानतात आणि खूप मजा येते त्यांना.
हम्म. हम्म. धन्यता मांडणार.
तर त्याच्यामुळे त्याचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर काय होतो हे लोकांना नाही माहिती.
बरोबर आहे.
कारण मला जेव्हा ह्या गोष्टीचा त्रास व्हायचा तर मी प्रचंड त्रासात होतो मी.
हम्म. हम्म.
म्हणजे मला माणसाचा फोबिया होता.
हम्म.
चार माणसाच्या वर मला माणसं जमायची नाही, कारण ते टेन्शन यायचं, कधी कोण काय बोलेल माहिती नाही.
नकोच. हम्म.
आणि चिडवायची लोक, तर मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पण गेलो होतो.
हम्म.
हा, पण जेव्हा मी अभिनेता झालो त्याच गोष्टी बदलल्यात एकदम.
हम्म. नंतर एकदम अंतर्बाह्य बदल होऊन गेला, 180 डिग्री.
हो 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 हो
जेव्हा तुम्ही आता सांगताय की तुम्ही 8 वर्षांना अधिक काळ चला हवा येऊ द्यासाठी काम केलं, आता चला हवा येऊद्याचे प्रयोग थांबलेले आहेत, एपिसोड थांबलेले आहेत.
हो
त्यावेळचे जे कलावंत आहेत सगळे, त्यावेळचे तुमचे सगळे सहकलावंत, तुमचे दिग्दर्शक, यांच्याशी तुमचे सहसंबंध कसे राहिलेले आहेत?
हो, चांगले.
तुमच्या भेटीगाठी होतात का आता?
हो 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 हो.
इंटरॅक्शन होतात का? कसं वाटतं त्यावेळी?
आम्ही म्हणजे आपण घरातली जी मंडळी असतो, म्हणजे एक घर आहे, कुटुंब आहे, त्या कुटुंबातली सगळी मंडळी आहेत, पण कामासाठी कोण कुठे गेलेला आहे, कोण कुठे गेलेला आहे, कोण कुठे गेलेला आहे.
हम्म. हम्म.
पण सणावाराच्या दिवशी कसे सगळे येतात, तर तसं आमचं असतंय.
कामानिमित्त जिकडचे एकत्र येतात. हम्म.
बऱ्याचदा आम्ही जास्तीत जास्त भारत दादा, मी, योगेश सर, सागर दादा, आम्ही जास्तीत जास्त भेटतो. त्याचं कारण असं आहे, कारण जवळजवळ राहतो एक, एका एरियात राहतो दोन, आणि तिसरी गोष्ट आम्ही तिघे चौघे जण गावाकडले आहोत.
हम्म. हम्म.
सो कॉन्टॅक्ट मधले आम्ही भेटत राहतो.
अच्छा.
आणि बाकी सगळे भाऊ, कुशल दादा, डॉक्टर श्रेया मॅम, आम्ही सगळे पण भेटतो, पण क्वचित म्हणजे कार्यक्रम असेल तेव्हा, पण कॉन्टॅक्ट मध्ये असतो आम्ही, संपर्कात असतो.
हम्म. संपर्क असतोच.
तर तसं आमचं एक कुटुंबातलं आहे. आता सणवार चालू आहेत आमचे, आपण सणवारच दिवस नाहीत, आता कामाचे दिवस आहेत म्हणून जिकडे तिकडे आहेत.
<laughs> हम्म.
सणवार चालू होतील लवकरच, ते एकत्र येतील.
आता तुम्ही एवढे व्यस्त असता, म्हणजे भूमिका असतील, लेखन असेल, एकांकिका असतील, मालिका, वेब सिरीज, हे सगळं, तर तुम्हाला तुमचे स्वतःचे छंद असे काही असतीलच ना? तर ते छंद हे कामं मिळण्याआधी होते, कामं मिळण्यामुळे त्या छंदांकडे लक्ष द्यायला तुम्हाला अवधी मिळाला नाही.
हा,
ते छंद कोणकोणते आहेत आणि त्यांच्यासाठी आता तुम्ही कसा वेळ काढताय सगळा?
नाही, मी माझे छंद बऱ्यापैकी जोपासतो आणि मला संगीताची आवड आहे, तर मला संगीत शिकायचं, कुठे प्रायव्हेटला ऍडमिशन घेतलं तर कसं होईल, काय होईल.
हम्म. बर.
तर मी डिप्लोमा पण केलाय शास्त्रीय संगीतात मुंबई विद्यापीठात.
संगीताचं, हो. होय होय.
तर म्हटलं आपल्याला आवड आहे ना, तर ती गोष्ट शिकूयात, कसंही काही ऍडजस्ट करून.
हम्म. बर.
त्यानंतर फक्त एकच गोष्ट माझी झाली ना आयुष्यात कधीच, जे मला करायची होती, मी तबला वाजवायचो सहावी सातवी, हो हो, सहावी सातवी पर्यंत नाही, मी प्रायव्हेट शिकत होतो, पण मला त्यातच करायचं होतं करिअर, कारण मला तबला वाजवायला खूप आवडायचं.
बर. वाजवता येत होतं. बर. म्हणजे शिक्षण घेतलं तबल्याचं रीतसर? बर बर बर. हम्म.
पण जसा अभिनय किंवा नाटक माझ्या आयुष्यात आला तो बाजूला सरकला.
हम्म. <laughs>
हा, पण वेळ मिळाला किंवा मग कुठे तबला दिसला तर एक हात तरी मारून घेतोच मी.
हम्म. मारून घेतो.
ह्या सगळ्या धबडग्यात तुम्ही आता PhD करताय, ते कसं काय बाबा जमतं तुम्हाला?
नाही,
एवढं व्यस्त आयुष्य, एवढं व्यस्त शेड्यूल,
काय सर, आपली आवड आहे. पण तुम्ही म्हणता तसं सगळ्या व्यापातून वेळ काढणं, व्याप किंवा माणूस किती बिझी आहे किंवा माझ्याकडे वेळ नाही, मी खूप बिझी आहे, कामातून वेळ मिळत नाही, व्यस्त आहे, तर हे सगळी कारण असतात.
व्यस्त आहे. हा, असेल आवड तर मिळेल सवड.
जर माणसाला काही करायचं असेल तर त्यांनी आपल्या सगळ्या कामातून काहीतरी वेळ काढून ते केलंच पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एक शेवटचा प्रश्न. आताची जी तरुणाई नको तिथे वेळ दवडत, आता वेळेच्या वेळेवर आलोय आपण, तर आताची जी तरुणाई नको तिथे वेळ दवडताना दिसते त्याची वेगवेगळी कारणं आहेत, काय आहेत आणि त्याची वेगवेगळी माध्यमं पण आहेत, तर त्या तरुणाईला तुम्ही काय संदेश द्यायला मागाल?
<laughs> हो. तर माझं एकच म्हणणं आहे की जे आता आपल्या हातात एक मोबाईल नावाचा ॲटम बॉम्ब आलेला आहे, तो बॉम्ब आहे तो, कारण त्याने एक तर वाचायला वेळ देत नाही. दुसरी गोष्ट काय की इंटरनेट असल्यामुळे जग आपल्या हातात आहे. कुठलाही प्रश्न आला की आपण गुगलवर सर्च करतो किंवा कुठं सर्च करतो, पण त्याच्यावर जी माहिती मिळते ती पूर्ण माहिती असते असं नाही, कारण त्याच्यापेक्षा वेगळी माहिती पुस्तकांमध्ये आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मी म्हणत नाही की मोबाईल वापरू नका, पण मी असं म्हणतो की दिवसातला एक तास स्वतःसाठी काढा आणि दिवसाला एक पान तरी पुस्तक वाचा. आणि बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या आजूबाजूला ज्या इकडे तिकडे वेळ घालवण्यापेक्षा इथे जर आपण वेळ, ठीक आहे, आपल्याला आवड जी आहे त्या आवडीच्या माध्यमातून तुम्ही तिकडे वेळ घाला, पण पूर्ण 24 तासातला एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे, स्वतःच्या घरासाठी, फॅमिलीसाठी दिला पाहिजे.
तर दर्शक हो, हे आहेत Ankur Wadhave, ज्यांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढला आणि आमच्या या Nave Shaharच्या मुलाखतीसाठी त्यांनी तो दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
दर्शक हो, श्री Ankur Wadhave यांची ही मुलाखत कशी वाटली ते त्या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून जरूर कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.